हॅलो हॅलो, जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, नाशिक शहरातील नाशिक शहरातील सहाशे मंदिर आपण एकत्र केले. सहाशे मंदिर, नाग मंदिर पण त्यामध्ये आहे. सगळ्या मंदिरामध्ये संध्याकाळी सात वाजेची आरती, प्रत्येक मंदिरात संध्याकाळी सात वाजेची आरती आणि त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये आपापल्या दिवा लावणे, रामरक्षा, हनुमान चालीसा, ओंकार मंत्र जे आपल्याला योग्य वाटेल किंवा जे आपण करत असाल, मात्र वेळ संध्याकाळची सात वाजेची सगळ्यांनी लक्षात ठेवा. हळूहळू प्रत्येक घरात आणि प्रत्येक देवस्थानमध्ये हे आपण सुरू केलेलं आहे. आपल्याला नक्कीच आवडलं तर जय श्रीराम जरा जोरात म्हणा. जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.